नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे असे करंट अफेअर्सचे काही प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे? तर अहमदनगर या जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे. त्यानंतर आपल्याला नुकतेच बदललेली नावे लक्षात ठेवायची आहेत, जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर पहिला आहे औरंगाबाद जिल्हा, ज्याचे नाव छत्रपती संभाजीनगर केलेले आहेत. त्यानंतर आहे उस्मानाबाद, जे की धाराशिव असे नाव ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे अहमदनगर, ज्याचे नाव अहिल्यानगर असे ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर वेल्हे तालुका आहे, त्याचे नाव राजगड ठेवण्यात आलेले आहे. आणि पोर्ट ब्लेअर, जे की श्री विजयापुरम असे नाव ठेवण्यात आले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे आहेत. औरंगाबाद जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, धाराशिव, अहमदनगर त्याचे नाव अहिल्यानगर, वेल्हे तालुक्याचे नाव राजगड आणि पोर्ट ब्लेअरचे नाव श्री विजयापुरम. त्यानंतर रोज आइसलँडचे नाव सुभाषचंद्र बोस द्वीप असे नाव ठेवण्यात आलेले आहेत. नील आइसलँडचे नाव शहीद द्वीप असे ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर हेवलॉक आइसलँडचे नाव स्वराज द्वीप आणि राष्ट्रपती भवन दरबार हॉल याचे नाव गणतंत्र मंडप आणि राष्ट्रपती भवन अशोक हॉल याचे नाव अशोक मंडप असे नाव ठेवण्यात आलेले आहेत, जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या दिवशी मराठी अभिजात भाषा गौरव दिन साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? तर 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यानंतर यापूर्वी भारतात 6 भाषांना अभिजात दर्जा दिलेला होता, ते आपल्याला बघायचे आहेत. तर तामिळनाडू या भाषेला 2004मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता, जे की तामिळनाडूमध्ये बोलली जाते. त्यानंतर संस्कृत 2005मध्ये, कन्नड 2008मध्ये, जे की कर्नाटक या राज्यामध्ये बोलली जाते. त्यानंतर तेलुगू 2008मध्ये, जे की आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यामध्ये बोलली जाते. त्यानंतर मल्याळम ही केरळ या राज्यामध्ये बोलली जाते आणि 2013मध्ये या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. ओडिया, जे की 2014मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता, जे की ओडिसा या राज्यामध्ये बोलली जाते. त्यानंतर यावर्षी 3 ऑक्टोबर 2024मध्ये भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, ते आपल्याला बघायचे आहेत. पहिली आहे मराठी, जे की महाराष्ट्रामध्ये बोलली जाते. दुसरे आहे आसामी, जे की आसाम या राज्यामध्ये बोलली जाते. पाली आणि प्राकृत, जे की बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये बोलली जाते. आणि पाचवी आहे बंगाली, जे की पश्चिम बंगालमध्ये बोलली जाते. मित्रांनो, यावर्षी या या टॉपिकवर प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला हमखास दिसणार आहे, तर हे लक्ष राहू द्या. या नवीन 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय कोणत्या जिल्ह्यात तयार होणार आहे? तर नांदेड या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय तयार होणार आहेत. त्यानंतर शासन निर्णयानुसार खामगाव जिल्हा बुलढाणा येथे MH 28 ऐवजी कोणता RTO नोंदणी क्रमांक देण्यात आला आहे? तर MH 56 हे बुलढाणा हे MH 56 हे RTO नोंदणी क्रमांक बुलढाणा जिल्ह्याला देण्यात आलेले आहेत. पहिले होते MH 28, त्याच्यानंतर बदली करून आता नवीन RTO नोंदणी क्रमांक देण्यात आला, जे की आहे MH 56. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, नाटोच्या 32 राष्ट्रांनी पुढील सरचिटणीस कुणाची नियुक्ती केली? तर मार्क रुटे यांची नाटोच्या 32 राष्ट्रांनी सरचिटणीस म्हणून मार्क रुटे यांची नियुक्ती केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच टायफून क्रेथॉन हे चक्रीवादळ कोणत्या देशात आले? तर तैवान या देशामध्ये टायफून क्रेथॉन हे चक्रीवादळ आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर्वात वेगवान 27,000 धावा करणारा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर हे आपण प्रश्न पाहिलेला आहे. तर याचे आन्सर आहे विराट कोहली. विराट कोहली यांनी 27,000 धावा करणारे भारतीय खेळाडू ठरले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत छतावरील सौर ऊर्जेच्या स्थापित क्षमतेमध्ये कोणते राज्य देशात आघाडीवर आहे? तर गुजरात हे राज्य आघाडीवर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 2030 पर्यंत तेलबिया उत्पादनात स्वावलंब वाढवण्यासाठी किती कोटी रुपयांच्या राष्ट्रीय खाद्यतेल मिशनला मंजुरी दिली आहे? तर एकूण 10,103 कोटी रुपयाची मंजुरी 2030 पर्यंत तेलबिया उत्पादनात स्वावलंबन वाढवण्यासाठी राष्ट्रीय खाद्यतेल मिशनला मंजुरी दिली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशयपत्रावर स्वाक्षरी करून भारताला आंतरराष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता केंद्रात सामील होण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, शाश्वत शेती आणि अन्न सुरक्षेला चालना देण्यासाठी PMRKVY आणि कृषोन्नती योजनेसाठी केंद्राकडून किती कोटी मंजुरी केली आहे? तर एकूण 1 लाख कोटी रुपये मंजुरी केलेली आहेत. शाश्वत शेती आणि अन्न सुरक्षेला चालना देण्यासाठी PMRKVY आणि कृषोन्नती योजनेसाठी केंद्राकडून 1 लाख कोटी रुपयाची मंजुरी करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, चागोस बेटांचे सार्वभौमत्व कोणत्या देशाला बहाल करणार आहे ब्रिटन? तर मॉरिशस या देशाला चागोस बेटांचे सार्वभौमत्व बहाल करणार आहे ब्रिटन हा देश. त्याच्यानंतर मॉरिशस या देशाबद्दल माहिती बघायची आपल्याला. मॉरिशस हा देश आफ्रिका खंडातील आहे. राष्ट्रपती आहेत पृथ्वीराज सिंह रुपन, पंतप्रधान आहेत प्रविंद जगन्न. चलन आहेत मॉरिशियन रुपया. राजधानी आहे पोर्ट लुईस.
त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन आहे, आतापर्यंत किती भाषांना अभिजित भाषेचा दर्जा मिळाला आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.